नमस्कार मंडळी, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे मायबोली मराठी न्यूजमध्ये. महिलांना 2100 रुपये मिळणे सुरू. डिसेंबर महिन्याचा बहिणींचा सहावा हप्ता खात्यात जमा व्हायला सुरुवात. 28, 29 आणि 30 पुढचे 3 दिवस आहेत ते अतिशय महत्त्वपूर्ण आहेत, ज्यामध्ये पैसे वाटपाला सुरुवात होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्या ठिकाणी राजीनामा दिलेला आहे. काल जो घटनाक्रम घडला ज्यामध्ये आपण बघितलं होतं की एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिलाय. सरकार स्थापन होण्याआधी ते देणं गरजेचं असतं, तर ते तुम्ही चित्र पाहू शकता. राजीनामा दिला आणि त्यानंतर जो लाडका बहीण योजनेचा संदर्भात त्यांनी ANI news एजन्सीला एक प्रतिक्रिया दिली होती. तर त्यामध्ये ते म्हणाले होते की लाडकी बहीण योजना जी आहे तर ती आचारसंहितेमध्ये अडवायला नको, त्यामुळे नोव्हेंबर महिन्याचे पैसे आम्ही ऑक्टोबर महिन्यातच दिले होते आणि आता पुढचा जो हप्ता मिळणार पुढील येणाऱ्या 3 दिवसांमध्ये, पहा 3 दिवसांमध्ये महिलांच्या खात्यात होणार पैसे जमा. फक्त हे बँक खातं असणं गरजेचं, कागदपत्रांची देखील एक विशेष अट आहे. तर संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घ्या, अपडेट जाणून घ्या, कारण की जी घोषणा केली होती की डिसेंबरचे पैसे नोव्हेंबरमध्येच मिळणार, मग याच्याविषयी अपडेट कोणता आहे, बँक खातं कोणतं चालणार आहे, याविषयी माहिती जाणून घेऊयात. कोणत्या जिल्ह्यातून तुम्ही हा व्हिडिओ पाहत आहात नक्कीच कमेंट करून आम्हाला कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. डिसेंबरचा हप्ता सुरू, 2100 रुपये मिळायला सुरुवात झाली. येणाऱ्या 3 दिवसांमध्ये हप्ता वाटप होणार आहे. 3 दिवसात 36 जिल्हे घेण्याचा सरकारचा विचार. पहा, एका न्यूज एजन्सीला माहिती देत असताना एकनाथजी शिंदे यांनी पूर्वी एक वक्तव्य केलं होतं आणि जे आता खरं होताना दिसत आहे, पण त्यातच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्या ठिकाणी राजीनामा दिलेला आहे. मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला आहे आणि जो देणं त्या ठिकाणी गरजेचं असतं, या प्रक्रियेचा एक भाग आहे. पण त्यातच सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी फेसबुक लाईव्हवर त्या ठिकाणी येऊन त्या ठिकाणी सरकार स्थापनेविषयी देखील काही गोष्टी स्पष्ट केलेल्या आहेत. त्यांनी डायरेक्ट मोदी साहेब यांना फोन लावला होता आणि ज्यामध्ये त्यांचं काय बोलणं झालं, हप्ता वाटपाला कोणतं बँक खातं लागणार आहे, कागदपत्रांची काय अट आहे, याविषयी आपण संपूर्ण सविस्तर समजून घेतोय. पण त्याआधी तुम्ही फॉर्म जूनमध्ये भरला असेल किंवा ऑगस्टमध्ये भरला असेल, सप्टेंबरमध्ये, ऑक्टोबरमध्ये, केव्हा नेमकं कधीही फॉर्म भरला असेल, आतापर्यंत किती पैसे जमा झालेले आहेत ते या ठिकाणी आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. कोणत्या जिल्ह्यातून तुम्ही फॉर्म भरला आहे हे सुद्धा कळवा. काही महिलांना 3च हप्ते आलेले आहे, काहींना 4.5 आलेले आहेत, तर त्यांच्यामध्ये अडचण असू शकते एक तर कागदपत्रांची किंवा मग बँक खात्याची. आता या दोन्ही गोष्टी तुम्हाला 6व्या हप्त्यासाठी क्लिअर करणं गरजेचं आहे. मागच्या हप्ते येण्यामध्ये उशीर भरपूर झालेला आहे. आता ज्यांना काहीच मिळालेले नाही त्यांना 6व्या हप्त्याच्या वेळी सर्व पैसे मिळणार आहेत. त्यांच्यासाठी दखल घेतलेली आहे. कागदपत्रांची काळजी दुसरी बँक खात्याची आहे, तर मग ते आता चालणार नाही आहे. तर त्यामुळे कोणत्या बँक खात्यामध्ये हप्ता येणार? मुख्यमंत्री एकनाथ शिंदे काय म्हणाले होते? मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिला आणि त्यानंतर स्वतः त्यांनी फेसबुक लाईव्हवर येऊन मीडियाला काय त्या ठिकाणी सांगितलेलं आहे, समस्त माता भगिनींना काय त्यांनी त्या ठिकाणी संदेश दिलेला आहे ते आपण जाणून घेऊयात. पण आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा होता की न्यूज एजन्सीला त्यांनी प्रतिक्रिया दिली होती की हप्ते आचारसंहितेमध्ये अडकायला नको म्हणून त्यांनी असं केलं. ऑक्टोबरमध्येच नोव्हेंबरचे पैसे दिले, पण आता ते डिसेंबरचे नोव्हेंबरला निकाल, 20 नोव्हेंबरला मतदान आणि 23 नोव्हेंबरला मतमोजणी आणि त्यानंतर लगेचच नोव्हेंबर महिन्यातच आम्ही डिसेंबरचे पैसे देऊ. मग आता पहा, जवळपास 2 ते 3च दिवस राहिलेले होते त्या ठिकाणी डिसेंबर महिना सुरू व्हायला लागलेला आहे, म्हणजे काही तासच त्या ठिकाणी उरलेले आहेत. कारण की त्यावेळेस ते म्हणाले होते आम्ही देणार आहोत, आम्ही देणारे आहोत, आम्ही घेणारे नाही. देखील जवळपास पैसे वाटपाला घोषणा केली होती. मग त्यानुसार हे सुरुवात होणारच होती. आता कोणत्या जिल्ह्यात आधी पैसे येतील आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये लेट पैसे येतील हा तो सर्व त्यांचा प्रश्न आहे. खरं म्हणजे बऱ्याच जणींचं बँक खातं जे आहे त्याच्यामध्ये प्रॉब्लेम येत होता. मग आता काहींचं खातं जे आहे ते बँक ऑफ इंडियाचं होतं, काहींचं बँक ऑफ महाराष्ट्र किंवा XYZ ज्या आपण बँकेचं किंवा जिल्हा बँकेचं तुमचं खातं असेल तर ते सर्व बँक खाते जे आहे ते चालतात. पण यासाठी पहा, याच्यासाठी एक केस अशी आहे की आता तुम्ही अशा महिला आहात की तुमचा फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे, तुम्हाला हप्तेही आलेले आहेत. मग आता 2 आले की सगळे आले की हा विषय गौण आहे, पण तुमच्या खात्यावर एक जरी हप्ता आलेला असेल, 1 रुपया जरी तुमच्या खात्यावर जमा झालेला असेल तर तुम्ही बिलकुल काळजी करण्याची गरज नाही. तुमचं ज्या बँकेचं खातं आहे त्या बँकेचं खातं चालणार आहे. प्रश्न आहे महिलांचा की त्यांना अजूनपर्यंत एकही रुपया जमा झाला नाही, त्यांचा फॉर्म भरला गेलाय, फॉर्म अप्रूव्ह पण झालाय, त्यांचे पैसे आले नाही. तर पैसे न येण्याची 2 कारणं असणार आहेत. पहिलं कारण आहे बँक खात्याचं. मग त्यांनी बँकेमध्ये जायचं आहे, बँकेचं पासबुक, आधार कार्ड घेऊन तातडीने त्यांनी बँकेमध्ये जायचं आहे आणि बँकेचे जे कर्मचारी आहेत त्यांना विचारायचं आहे की आमचे पैसे आलेले नाहीत, आमचं आधार लिंकिंग जे आहे ते करून द्या. ही एक गोष्ट क्लिअर आहे. कारण की पहा, आता 3 दिवसांमध्ये पैसे वाटप कोणत्या जिल्ह्यामध्ये येणार ते सर्व क्लिअर होणार आहे. पण कागदपत्रांची पूर्तता जर नसेल तर हे होऊ शकत नाही. बऱ्याचशा गोष्टी इथे अशा झाल्या की जे पूर्वी ज्यावेळेस अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झाली होती तर अर्ज भरणं सुरू झालं होतं त्यावेळेस सरकारने आपल्याकडून एक हमीपत्र भरून घेतलं होतं. त्या हमीपत्रामध्ये क्लिअर त्या ठिकाणी काही अटी दिल्या होत्या आणि आम्ही सर्व अटी पूर्ण करत आहोत येतच तर अशा हमीपत्र जे आहे आपण सरकारला दिली होती. आता पहा, बऱ्याचशा श्रीमंत महिलांनी फॉर्म भरले, काही उच्च मध्यमवर्गीय महिलांनी देखील फॉर्म भरले, त्यांनी जवळपास 7,500 रुपये त्यांनी त्या ठिकाणी मिळवले देखील. पण आता कदाचित वसुली होऊ शकते, आता कदाचित त्यांच्याकडून पैसे मागे घेतले जाऊ शकतात. त्यांना 6वा हप्ता येणार नाही 2100 रुपये, जो की कोणत्या जिल्ह्यामध्ये येणार ते सांगणारच आहे. पण अशी देखील चर्चा आता सोशल मीडियावर होत आहे की मग नेमकं वसुली होणार का किंवा हमीपत्रात काय कागदपत्रांविषयी त्रुटी आहे.
तर हमीपत्रामध्ये सांगितलं होतं की तुमचं जे कुटुंब आहे म्हणजे कुटुंब रेशन कार्डवर सगळ्या कुटुंबधारकांचे जेवढ्यांचे नाव आहेत तर त्यांच्या सगळ्या कुटुंबांचं जे उत्पन्न आहे ते 2.5 लाखाच्या आत असणं अपेक्षित होतं. तुमच्या घरामध्ये कोणी आयकर भरणारा व्यक्ती नसावा असं सुद्धा अपेक्षित होतं. तुमच्या घरात कुठलाही सरकारी नोकरदार नसावा, तुमच्या घरामध्ये कोणीही आमदार खासदार नसावा, अशी साधारणपणे एक अट होती. पण तरी देखील काही महिलांनी घरामध्ये त्या ठिकाणी कोणी टॅक्स भरत होतं, कोणी चांगल्या नोकरीला होतं, नोकरदार होतं, तरी देखील काही महिलांनी फॉर्म भरले आणि कदाचित त्यामध्ये आता प्रॉब्लेम येऊ शकतो. दुसरी गोष्ट, ज्या महिला इतरही योजनांचा लाभ घेत होत्या, जसं की संजय गांधी निराधार योजना असेल, या योजनेचा जरी तुम्ही लाभ घेत असाल तरी देखील सरकारनं सांगितलं होतं की हमीपत्रामध्ये तसं द्या, तुम्ही त्याला डावलून जर फॉर्म भरला असेल तर मग वसुली तुमच्याकडून होणार आहे. तर लक्षात घ्या, पैसे वसुली करणं किंवा न करणं हे त्यांच्या हातामध्ये आहे. महिलांना दिलेली ओवाळणी कधीच की जे पॅन कार्ड आहे, आधार कार्ड आहे, सर्व गोष्टी लिंक आहे, सरकारला सर्व गोष्टी ज्या आहेत तुमचं उत्पन्न ते समजतं. जर तुम्ही अतिशय उत्पन्नधारक जर असाल तुम्हाला मे बी अडचण येऊ शकते, कारण की योजना जी आहे ती फक्त गरीब महिलांसाठी, गरीब गरजू मध्यमवर्गीय महिलांसाठी काढलेली होती, पण त्यात काही श्रीमंत महिलांनी देखील या योजनेचा फायदा घेतलेला आहे आणि म्हणून त्यांच्यासाठी ही धोक्याची घंटा असू शकते. तर असं जर काही असेल तर त्या कागदपत्रांची पूर्तता कशी करायची, तर बघा
आता जर असं असेल तर तुम्ही तुमचं जे रेशन कार्ड आहे ते सेपरेट करून घेऊ शकता, कारण नोव्हेंबर संपायला अवघे काही तासच उरलेले आहे. त्यामुळे नक्कीच आपले पैसे जे आहे ते आल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळे कुणीही काळजी करू नका, बिलकुल काळजी करू नका. तुम्हाला तुमचे पैसे जे आहे ते लवकर मिळणार आहे. तुम्ही मध्यमवर्गीय आहात, श्रीमंत आहात, तरी देखील तुम्ही या ठिकाणी जर तुम्ही योग्य कागदपत्रांची पूर्तता केली तर नक्कीच तुम्हाला हे
जे आहे ते मिळणार आहे.